गांधी चौक मार्गावर असलेल्या आयडीबीआय बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न अज्ञात चोरट्यांचा दुसऱ्यांदा असफल ठरलाय. 2 सप्टेंबरच्या पहाटे अज्ञात चोरट्याने एटीएम मध्ये प्रवेश करून एटीएम फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना दुसऱ्या दिवशी उघडकीस येताच सुरक्षा गार्डने सिटी कोतवाली पोलिसांना माहिती दिली. येथे रात्रीच्या वेळी सुरक्षा गार्ड नसल्याने अज्ञात चोरटे संधीचा फायदा घेताना दिसून येत आहे. शहरातील अंबादेवी रस्त्यावर असलेल्या टांग प्लाझा येथील आयडीबीआय बँक शाखेचा एटीएम फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांचा अखेर फसलाय. एटीएममध्ये 2 सप्टेंबरच्या पहाटे अज्ञात चोरट्यांनी तोंडाला दुपट्टा लावून प्रवेश घेतला. यात एटीएम फोडण्याचा सुद्धा प्रयत्न केला, मात्र अथक प्रयत्नानंतर चोरट्यांचा प्रयत्न फसला. ही घटना सकाळच्या वेळी उघडकीस आली. एटीएम बँकेत असलेला सुरक्षा रक्षक 43 वर्षीय फिर्यादी संदीप रामदास माकोडे यांनी बँक अधिकाऱ्यांना माहिती दिली. फिर्यादी संदीप रामदास माकोडे यांनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणात अज्ञात चोरट्यांविरुद्ध कलम 305 ई 62 भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हे दाखल केलेत. एटीएम बँकेत असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये अज्ञात चोरटे तोंडाला दुपट्टा लावून प्रवेश केल्याचे दिसून आले. तोंडाला दुपट्टा बांधल्याने चोरट्यांची ओळख पटू शकली नाही. याच एटीएममध्ये काही महिन्याआधी अज्ञात चोरट्याने प्रवेश करून एटीएम फोडण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. आयडीबीआय शाखेच्या एटीएममध्ये दिवसा सुरक्षा रक्षक तैनात असतात, मात्र रात्रकालीन वेळेस येथे सुरक्षा रक्षक तैनात नसल्याने अज्ञात चोरटे याच एटीएमला लक्ष्य करीत असल्याचे दिसून येत आहे. या घटनेत अज्ञात आरोपीच्या शोधात आता सिटी कोतवाली पोलीस तपास करीत आहेत.